नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेत अभिनेता yashoman apte हा आकाश हे मुख्य पात्र साकारताना दिसत आहे. मात्र नुकतंच आकाश म्हणजेच अभिनेता यशोमन आपटेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच काही दिवसांपूर्वी अभिनेता यशोमन आपटे यांनी नवी कोरी कार खरेदी करत चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. या कारचे काही फोटोज यशोमनने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले होते. परंतु आता यशोमनच्या याच कारचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघाताची माहिती स्वतः यशोमनने चाहत्यांपर्यंत पोहोचवली असून चाहते त्याच्याबद्दल काळजी व्यक्त करत आहेत. तर अभिनेता यशोमन आपटे हा लवकरात लवकर या अपघातातून बरा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.